महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी नदीजोड प्रकल्पातून हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष दूर करावा, अशी मागणी हिंगोली जिल्हा सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष व माजी खासदार शिवाजीराव माने यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले की, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला वाढीव स्वरूप देऊन पैनगंगा मार्गे येलदरी धरणात पाणी सोडल्यास कयाधू नदी बारमाही वाहती राहील आणि खरबी बंधाऱ्याची गरजही संपेल. या पर्यायामुळे हिंगोलीसोबतच नांदेड जिल्ह्याचाही सिंचन अनुशेष प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
पाणी एकतर वरतून कुठून तरी आणावं लागेल, तर ते वरतून कसं आणायचं ते तुम्ही ह्याचा अभ्यास करा, आजच त्याचं नियोजन करा. तुम्ही एकतर येलदरीमधनं घेऊ शकता, एकतर तुम्ही वाशिममधनं तुमच्या पैनगंगेला घेऊ शकता. ह्याच्याशिवाय पलीकडं आपल्याला आता दुसरा कुठला पर्याय उरलेला नाही. म्हणून ह्या दोन गोष्टी आहेत. त्यासाठी आता आम्ही सगळ्यांनी तुम्ही जे डिफिशियंट दाखवता नेहमी नेहमी, ही डिफिशियंट खरं म्हणजे आमच्या धरणात नाही. महाराष्ट्रातलं एकमेव इसापूर धरण हे असं आहे की जे पहिल्या एक ते दोन पाण्यामध्ये भरतं. आणि आमचा तर स्टडी आहे की हे धरण कधीच कोरडं राहिलेलं नाही, कधीच कोरडंही झालेलं नाही. या पंचवीस ते तीस वर्षामध्ये जेमतेम एखाद्या वेळेस कोरडं झालेलं असेल. आणि शासनाचा नियम असा सांगतो की पाणी नेते वेळेस तुम्ही हे नॉर्मल झोनचं पाणी जे आहे हे पाणी तुम्ही त्यामध्ये इतरत्र वळवू शकत नाही. एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात नेऊ शकत नाही. कयाधू हे आपलं उपखोरं आहे पैनगंगेचं, पैनगंगेचं खोरं वेगळं आहे. म्हणून एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात जर पाणी न्यायचं असेल तर त्याला अबेंडंट आपण ज्याला म्हणतो, जास्तीचा पाऊस जिथं पडत असेल तिथंच ते पाणी नेऊ शकता किंवा तुम्ही सफिशियंट झोन आपल्याला मिळू शकतं. खरं म्हणजे आता काल जे महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे चोपन्न टी एम सी पाण्याची, ह्या पाण्याचा उपयोग मला वाटतं संभाजीनगर जिल्हा आणि काही भाग जालन्याचा जर वगळला तर इतर जिल्ह्याला, आणि तोही काही शेतीसाठी उपयोगी पडणारा नाही. हे सगळं पाणी लागणार आहे ते औद्योगिक आणि पिण्याच्या पाण्यासाठी एवढी मोठी गरज ही मला वाटतं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची झालेली आहे आणि त्याच्यासाठीच ते वापरतील.